आज आपण पाहणार आहोत ambatvade कसे करायचे. ambatvade याला ambusgharya असं सुद्धा म्हटलं जातं. हे ambatvade खायला खूप छान लागतात, तेलकट आहेत पण टेस्टी खूप लागतात. असं आपल्या प्रत्येकाच्या घरात कोणी ना कोणी असतं की आपण त्याच्याकडून एखादी वस्तू शिकतो, तरीही मात्र त्या व्यक्तीच्या हातचंच आपलं ती गोष्ट आपल्याला ती गोष्ट आवडते. तसंच हे आंबटवडेसुद्धा माझी मामी खूप छान करते आणि आम्हाला सगळ्यांना मामीच्या हातचेच केलेले हाताने केलेले ambatvade खायला खूप आवडतात. तर ambatvade कसे करायचे?
तपलेला आहे, यात मी आता जिरे टाकणार आहे. जिरे झाल्यावर मी लसूण टाकणार आहे. लसूण तेलात झाल्यानंतर त्यात हळद, तिखट, त्यानंतर ओवा आणि कढीपत्त्याची पाने. आता यात ताक आपण दोन वाटी ताक घेतलेला आहे, त्यात थोडंसं दोन चम्मच बेसन टाकून याला आपण कालवून घेऊ. ताकात कालवलेलं जे बेसन आहे ते मी सोडणार आहे. चवीनुसार मीठ आणि छान आंबट बेसन आपल्याला करून घ्यायचं आहे. आंबट बेसन तयार झाल्यानंतर यात आपण गव्हाचे पीठ, सांभार, थोडासा पालक टाकून याचा आंबटवड्यासाठी लागणारा जो गोळा आहे तो मी तयार करणार आहे. पहिले हे असे आंबट बेसन करून घ्यायचे. ambatvade करण्याच्या अनेक पद्धती आहेत. भात टाकून, भगर भगर टाकून, त्यानंतर कच्चंसुद्धा बेसन आणि कणिक एकत्र कालवून त्याला दह्यात भिजवून वेगवेगळ्या पद्धतीने तयार केल्या जाते. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे, तशीच ही एक वेगळी पद्धत. बेसन मी आता शिजवून घेणार आहे.
आपलं आंबट बेसन तयार झालेलं आहे. यात मी आता गव्हाचं पीठ टाकणार आहे. गव्हाच्या पिठाबरोबर यात मी कोथिंबीर घालणार आहे, कढीपत्ता, माझ्याकडे पालक आहे तर मी पालकाचे सुद्धा पाने यात टाकणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण आंबट बेसन करताना सुद्धा लसूण टाकला होता आणि आता ह्या पुन्हा भिजवताना सुद्धा आपल्याला लसूण टाकायचा आहे. आणि गहू जरी आपण आंबट बेसनमध्ये मीठ टाकलेलं आहे पण आता गव्हाचं पीठ टाकल्यानंतर यात पुन्हा आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आणि मी आता हे सगळं मिक्स करून घेते, मग याचा गोळा तयार करते आणि हे रात्रभर झाकून ठेवणार आहे आणि उद्या सकाळी याचे आपण ambatvade तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपला आंबटवड्याचा गोळा तयार झालेला आहे. आता याला मी हे थंड झालेलं आहे, आता मी याला झाकून ठेवणार आहे आणि उद्या सकाळी आपण आता ambatvade तळणार आहोत. आपलं आंबटवड्याचा आज सकाळी अशा पद्धतीने झालेला आहे. आता याला मी थोडंसं पाणी टाकून थोडं सैल करून घेणार आहे. यात मीठ वगैरे आपण पहिलेच पद्धतशीर टाकलेलं आहे, त्यामुळे पुन्हा टाकायची गरज नाही. आणि तेल तपल्यानंतर आपण त्याला तळणार आहोत. छान तपलेलं आहे. यातलंच थोडंसं तेल मी मोहन म्हणून वापरणार आहे आणि हे तेल मी आता यावर टाकणार आहे. आता हे मी मिक्स करून घेते. पहा, ambatvade करायसाठी मी आता हाताला पाणी लावते. तुम्ही वाटीलाही लावू शकता. आणि याला आपण जसा मेंदू वड्याला आकार देतो देतो त्या पद्धतीने याला सुद्धा आकार द्यायचा आहे. तेल छान तापलेलं आहे. आपला आंबटवडा आपण यात टाकलेला आहे. आंबटवड्याला थोडं तेल तपलेलं लागतं.
अशा पद्धतीने आपण सगळे तळून घेणार आहोत.
आपले ambatvade तयार झालेले आहेत. हे ambatvade तुम्ही मिरची तळलेल्या मिरचीसोबत किंवा मग बासुंदीसोबत खायला खूप छान लागतात. नक्की ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडेल. तुम्हाला जर आवडली असेल तर मला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा.